नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. किसान एकता संघ भारत दिल्ली संघटनेच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी शेतकरी नेते चंद्रकांत रेवणसिद्ध पाटील यांची निवड. किसान एकता संघ भारत दिल्ली संघटनेच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी अक्कलकोट तालुक्यातील बोरोटी येथील शेतकरी नेते चंद्रकांत रेवणसिद्ध पाटील यांची निवड करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष सोरन प्रधान दिल्ली यांनी सदरची निवड एकमताने केली आहे. यावेळी महाराष्ट्र संरक्षक सुनीता एरणे, प्रदेश प्रभारी व महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सुधीर इंगळे, तात्यासाहेब मते, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा मालती मुळे, युती राज्य अध्यक्षा कल्याणी मुळे, बुलढाणा जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम गायकी, सोलापूर जिल्हाध्यक्ष तुकाराम गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. चंद्रकांत पाटील यांनी संघटनेचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष म्हणून पद भूषविले आहे. तसेच तालुका युवक काँग्रेस उपाध्यक्ष म्हणून पद भूषविले आहे. कर्नाटक राज्यामध्ये विजय कर्नाटक रक्षणा वेदके रयत राज्य अध्यक्ष म्हणून चंद्रकांत पाटील यांनी काम केले आहे. किसान एकता संघाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी चंद्रकांत पाटील यांची निवड करून त्यांना देशपातळीवर काम करण्याची संधी देण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठविणारे चंद्रकांत पाटील यांच्या निवडीबद्दल महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील शेतकरी बांधवांमधून आनंद व्यक्त केला जात आहे. चंद्रकांत पाटील हे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे समर्थक आहेत. या निवडीबद्दल चंद्रकांत पाटील यांनी किसान एकता संघातर्फे महाराष्ट्र व कर्नाटकातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर आवाज उठवून न्याय देण्यासाठी काम करू असे सांगितले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.